नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी जाणून घेण्यापूर्वी पटकन व्हिडिओला एक लाईक करा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा. आत्तापर्यंत तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळाला, तुम्हाला जर फेब्रुवारीचा हप्ता मिळाला आहे, काही महिलांना फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो मिळालेला नाही आहे. मार्चचा हप्ता जो आहे महिलांच्या खात्यावर येऊन पडलेला आहे. दहा जिल्ह्यांमध्ये हा जो हप्ता आहे तो वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. होळी आहे ना, होळीनिमित्त सणानिमित्त सर्वांच्या खात्यावर जे आहे सगळ्या ए टू झेड महिलांच्या खात्यावरती हा नववा हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. बऱ्याच महिलांना दीड हजार, काही महिलांना तीन हजार रुपये, तर काही महिलांना साडेतीन हजार रुपयाच्या स्वरूपात हा हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. बऱ्याच महिलांना कमीत कमीत नव्वद टक्के महिलांना जे आहे तीन हजार रुपये खात्यावरती जमा झाल्याचा मॅसेज देखील आलेला आहे. त्यांना सकाळपासून मॅसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. हा जो हप्ता आहे हा हप्ता जो आहे तो पंधराशे रुपये काही महिलांना, काही महिलांना तीन हजार रुपये अशा स्वरूपात वाटप करण्यात आलेला आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जो आहे, दहा जिल्हे आहे बघा, या दहा जिल्ह्यांमध्ये हा जो हप्ता आहे सकाळपासून याचं सोडत झालेली आहे, सोडत सुरू झालेली आहे. सकाळपासून मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून महिला खूप आनंदित आहे आणि आज सण आहे, सणाच्या निमित्ताने हा जो हप्ता आहे तो खात्यावरती येऊन पडलेला आहे. बघा, तुम्हाला जर मॅसेज आला नसेल तर तुम्ही बँक खातं लगेच चेक करा, तुमच्या बँक खात्यावरती पैसे येऊन पडलेले आहे. आणि जर तुमच्या बँक खात्यावर पैसे आले नसतील तर तुम्हाला आत्तापर्यंत एकही हप्ता आलेला नसेल तर कृपा करून बँक खात्यामध्ये का पैसे आले नसतील तर पोस्ट खात्यामध्ये तुमचं खातं उघडून घ्या. त्याच्यासाठी पॅन कार्ड आणि आधार कार्डची सक्त गरज आहे. हे दोन्ही घेऊन जा आणि तुमचं जे खातं आहे ते ओपन करून घ्या, कारण पोस्टामध्ये लवकर पैसे येतात. ज्यांचं खातं पोस्टामध्ये आहे त्यांना लवकर पैसे येतात. आता जे जिल्हे आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जो आहे सोडत करण्यात आलेले आहे त्या जिल्ह्यांची नावं देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अगदी महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. आज आणि आत्ता जो आहे फेब्रुवारीचा हप्ता जो आहे आलेला आहे आणि मार्चचा हप्ता देखील त्यांनी सोडला आहे. हा मार्चचा हप्ता आहे. आज होळी आहे आणि होळीच्या निमित्तानं तुम्हाला जो आहे मार्च महिन्याचा जो हप्ता आहे, नववा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावरती सोडण्यात आलेला आहे. तरी काळजी आणि चिंता करण्याचं कारण नाही आहे, परंतु पन्नास ते साठ महिला अपात्र झालेल्या आहे. पन्नास ते साठ महिला आता या योजनेतून अपात्र झालेल्या आहे. त्यांना आता इथून पुढे एकही हप्ता मिळणार नाही. बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या अपात्र झालेल्या आहेत त्यांना डिसेंबरपासूनच हप्ता यायचा बंद झालेला आहे. परंतु काही महिलांची पडताळणी फॉर्म राहिले होते, फॉर्म पडताळणी झाल्या नंतर त्यांना एकही हप्ता जानेवारीपासून किंवा फेब्रुवारीपासून मिळणार नाही.
जरी तुम्हाला आठ हप्ते आले असतील, तुमचे फॉर्म व्हेरिफिकेशन राहिलं असेल, फॉर्मची चाचणी करायची राहिली असेल तर तुम्हाला मार्चचा हप्ता येणार नाही. परंतु आत्तापर्यंत सगळ्या महिलांना आठ हप्ते आलेले आहे. नवव्या हप्त्याची वाट पाहत असाल तर नवव्या हप्त्याची प्रतीक्षा देखील तुमची आज संपलेली आहे. नववा हप्ता जो आहे तुमच्या खात्यावरती येऊन पडलेला आहे. अशी माहिती जी आहे आपल्याला अदितीताई तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्याला दिलेली आहे. बघा, बऱ्याच महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहे. या ज्या अपात्र महिला आहे यांना इथून पुढं आता हप्ता मिळणार नाही. बऱ्याच त्रुटी आणि अटी सरकारने या ठिकाणी सांगितलेल्या आहे आणि त्यामध्ये तुम्ही बसला नाही, त्यामुळे तुम्ही अपात्र झाला आहात. तुमच्या घरी सरकारी तुमच्या घरी फोर व्हीलर असेल, तुमच्या घरी सरकारी नोकरदार कोणी असेल, तुमच्या घरामध्ये पेन्शनधारक कोणी असेल तर तुम्हाला या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. पाच एकरपेक्षा जास्त जमीन तुमच्या घरी असेल तरी देखील तुम्हाला बाद करण्यात येणार आहे. तुमच्या नावामध्ये अफरातफर जर दिसली, फॉर्म भरताना तुमचं नाव वेगळं असेल, तुमच्या बँक खात्यावर वेगळं नाव असेल आणि तुमच्या आधार कार्डवर जर नाव वेगळं असेल तरी देखील तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येणार आहे. स्पेलिंग मिस्टेक मिस्टेक असल्याकारणाने तुम्हाला या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. अशा छोट्या छोट्या चुकांमुळे सुद्धा तुम्ही या योजनेतून बाद होऊ शकता. पात्र असून देखील तुम्ही बाद होऊ शकता, कारण या योजनेचे निकष खूप कडक आहे. कारण या योजनेचा बऱ्याच लोकांनी गैरफायदा घेतला आणि हा जो गैरफायदा आहे तो घेऊ नये आणि पात्र महिलांना याचा जास्तीत जास्त वापर व्हावा यासाठी, या योजनेचा उपयोग व्हावा यासाठी कडक निकष जे आहे ते सरकारने लावलेले आहे. तुम्हाला आज जे आहे आठवा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर आठवा आणि नववा हप्ता मिळून तुम्हाला तब्बल तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर आलेले आहे. जाऊन तुम्ही लगेच चेक करू शकता. आज होळी आहे आणि होळी निमित्त तुम्हाला आज सरकारने हे मोठं गिफ्ट दिलेलं आहे. बघा, ते बारा जिल्हे कोणते आहे, त्या जिल्ह्यांमध्ये आज जो आहे तो हप्ता सोडण्यात आलेला आहे. त्यामध्ये आहे बीड आहे, परभणी आहे, संभाजीनगर आहे, उस्मानाबाद आहे, पुणे आहे, नाशिक आहे, सोलापूर कोल्हापूर आहे, मुंबई आणि उपनगर देखील त्यामध्ये सामील आहे. तर तुमचा जर जिल्हा यामध्ये असाल असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ आपला कुठपर्यंत पोहोचला ते देखील मला सांगायला अजिबात विसरू नका, कारण मला तरी समजेल का हा माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. बऱ्याच महिलांना आठवा हप्ता आलेला नाही तर आठवा आणि नववा हप्ता बरोबर येणार आहे. बऱ्याच त्रुटी आणि अटींमध्ये निकषांमध्ये जर तुम्ही बसलात तर तुम्हाला पंधरा वर्ष हप्ता जो आहे तो कुठेही तुमचा जाणार नाही. यापुढे तुम्हाला हप्ता जो आहे तो वेळेवर मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.